नमस्कार, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण वाळवण रेसिपीमध्ये साबुदाणा आणि बटाट्याचे कुरकुरे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे, कोणीही हे झटपट अशा रीतीने बनवू शकतो आणि यामध्ये अजिबात साच्याचा वापर आपण केलेला नाही आहे. आणि बघू शकता हे बटाटा साबुदाण्याचे कुरकुरे अगदी तेलामध्ये टाकल्याबरोबर दुपटीने तिपटीनेही फुलतात. यामध्ये वापरलेला साबुदाणा शिजवताना आपण एक सोपी ट्रिक वापरलेली आहे, त्यामुळे साबुदाणा शिजला की नाही किंवा खाली करपेल का काय याची अजिबात भीती यामध्ये आपल्याला राहत नाही आणि खूप झटपट असे हे कुरकुरे तयार होतात. आणि वर्षभरच काय, अगदी 2 वर्ष देखील हे कुरकुरे छान टिकतात, त्यामुळे जास्त प्रमाणात करून ठेवले तरीही काहीच हरकत नाही. तर बघू शकता इथे आपले कुरकुरे काही तळून तयार झालेले आहेत आणि अगदी मस्त कुरकुरीत आणि अगदी खुसखुशीत झालेले आहेत. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, यासाठी इथे मी 500 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. तर हा साबुदाणा आपल्याला भांड्याने मोजून घ्यायचा आहे, कारण पाणी वापरताना आपल्याला मोजून वापरायचा आहे. तर बघा, हा साबुदाणा आधी आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये धूळ कचरा असेल तर तो सहजतेने निघून जाईल. व्यवस्थित चोळून असा हा साबुदाणा इथे मी धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून हा साबुदाणा आपल्याला 6 ते 7 तासांसाठी भिजवत ठेवायचा आहे किंवा रात्रभर भिजवायचा आहे. तर बघा, साबुदाण्याच्या वरती 1 सेंटीमीटर इतकं पाणी येईल एवढं पाणी मी यामध्ये ओतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून हा साबुदाणा रात्रभर मी इथे भिजवून घेतलेला आहे. तर बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी हा साबुदाणा आपला अगदी व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे. अगदी बोटानेही मॅश केला तरी तो सहज असा मॅश होतोय, म्हणजे साबुदाणा व्यवस्थित भिजला गेलेला आहे, त्याचं पाण्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. तर बघा, हा साबुदाणा शिजवण्यासाठी एक ट्रिक म्हणजेच मी इथे कुकर घेतलेला आहे आणि या कुकरमध्ये ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजला होता त्या भांड्याने 2 भांडी पाणी मी इथे घेतलेलं आहे, म्हणजेच दुप्पट पाणी आपल्याला घ्यायचं आहे. हा कुकर मी गॅसवरती चढवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तर मी 1 चमचा मीठ यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पाण्याला उकळी यायची वाट बघायची आहे. तर बघू शकता पाणी छान उकळलेलं आहे. आता भिजवून ठेवलेला साबुदाणा व्यवस्थित मोकळा करून आपल्याला या गरम पाण्यामध्ये घालायचा आहे. तर साबुदाणा हाताने आधीच आपल्याला व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा आहे. तर बघा, सगळा साबुदाणा मी पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता याला आपल्याला व्यवस्थित असं एकदा मिसळून घ्यायचं आहे. आता मी इथे कुकरला हे मिश्रण शिजवून घेते. तुम्ही हवं तर पातेल्यामध्ये देखील शिजवून घेऊ शकता, पण कुकरमध्ये जेव्हा आपण शिजवून घेतो तेव्हा सारखं सारखं आपल्याला त्याला चेक करायची गरज लागत नाही किंवा हलवायची गरज लागत नाही. त्यामुळे ही एक सोपी पद्धत आहे, अगदी झटपट हे मिश्रण शिजून तयार होते. तर बघा, मी कुकरचं झाकण लावलेलं आहे. आता याची फक्त आपल्याला एकच शिट्टी करून घ्यायची आहे. तर इथे मी 1 किलो बटाटे आधीच उकडून घेतले होते, शिजवून घेतले होते. तर आता आपल्याला याचे साल काढून घ्यायचे आहेत.
तर बटाटे साबुदाणा शिजवण्याआधीच आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं की साबुदाणा शिजेपर्यंत बटाटे सोलून होतात आणि हे आपल्याला किसूनही घ्यायचे आहेत. तर बघा, मी सगळे बटाटे इथे सोलून घेतलेले आहेत. आता बारीक किसणीवरती ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर कुकर होईपर्यंत बटाटे सोलून आणि किसून आपल्याला तयार ठेवायचे आहेत, म्हणजे आपला वेळही वाचतो. तुम्ही हवं तर पोटॅटो मॅशरने ते मॅशही करू शकता, पण त्यामध्ये अजिबात गुठळी राहता कामा नये. तर बघा, इथे मी सगळे 1 किलो बटाटे छान असे किसून घेतलेले आहेत. आता इकडे कुकरही आपला कुकरची एक शिट्टी झाली. कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतरच आपल्याला कुकर उघडायचा आहे. तर बघा, पूर्ण वाफ कुकरची गेलेली आहे. आता याचं आपण झाकण काढूयात. तर इथे बघू शकता आपला साबुदाणा अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. छान काचेसारखा तो दिसत आहे, म्हणजेच आपला साबुदाणा परफेक्ट असा शिजला गेलेला आहे. तर यामध्येच आपल्याला बटाट्याचा किस घालायचा आहे, त्यामुळे हे मिश्रण मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेते आहे, म्हणजे ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. तर बघा, आता यामध्ये आपण किसून ठेवलेला जो बटाटा आहे तो सगळा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर बघा, मी सगळा बटाटा यामध्ये घालून घेतलेला आहे. आता यामध्ये मी थोडेसे चिली फ्लेक्स घालते आहे. तर एक 7 ते 8 लाल मिरच्या मी बारीक कुटून घेतल्या होत्या आणि थोडेसे 1 चमचा जिरेही मी थोडेसे ओबडधोबड कुटून घेतलेले आहेत, तेही घातलेले आहेत. आता हे आपल्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही हवं तर हिरव्या मिरचीचा ठेचा वापरला तरीही चालेल. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला अगदी छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये या बटाट्याच्या गुठळ्या वगैरे अजिबात राहता कामा नयेत आणि छान एकसारखं मिश्रण आपलं इथे तयार व्हायला पाहिजे. त्यामुळे अगदी छान असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, अगदी काही वेळातच आपलं हे अगदी व्यवस्थित असं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता हे कुरकुरे घालण्यासाठी तयार आहे. तर मिश्रण अजूनही गरम आहे. तर इथे मी अशा प्रकारची एक पॉलिथिन घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही दुधाची पिशवी देखील वापरू शकता किंवा तुमच्याकडे जर पायपिंग बॅग असेल तर ती वापरली तरीही चालेल. आता यामध्ये हे मिश्रण आपल्याला अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. तर साधारणतः एक 2 ते 3 पळ्या मिश्रण या पॉलिथिनमध्ये मी इथे भरलेलं आहे. आता याला आपल्याला एक घट्ट असा रबर बांधून घ्यायचा आहे किंवा एखादी दोरी बांधली तरीही चालेल, जेणेकरून यामधून मिश्रण बाहेर येणार नाही. तर बघा, घट्ट असा रबर मी इथे लावून घेतलेला आहे. आता खालच्या बाजूने याला थोडंसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधलं मिश्रण बाहेर येईल. तर अगदी छोटासा कट याला मी मारलेला आहे. तर जास्त जाड नका करू, म्हणजे कुरकुरे आपली जास्त जाड होणार नाहीत. तर आता अशा प्रकारे लगेच आपल्याला हे कुरकुरे घालून घ्यायचे आहेत. बघू शकता, अगदी पटपट पटपट असे हे कुरकुरे आपले घालून तयार होतात. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये एवढ्या सगळ्या मिश्रणाचे कुरकुरे घालून झाले.
तुम्ही हवं तर याचा आकार बदलून याचे चकली देखील बनवू शकता किंवा तुम्हाला जर पॉलिथिनमध्ये भरून नसेल करायचं तर तुम्ही सोऱ्यामध्येच हे पीठ भरून याची कुरकुरे बनवू शकता किंवा याची चकली देखील बनवू शकता. तर अशा प्रकारे सगळ्या मिश्रणाचे कुरकुरे बनवून इथे तयार झालेले आहेत आणि आता हे आपल्याला उन्हामध्ये ठेवून छान कडकडीत असे वाळवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता 1-2 दिवस मी याला कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे हे मस्त कुरकुरे बनवून आपले इथे तयार झालेले आहेत. अगदी छान झालेले आहेत आणि छान 2 वर्षापर्यंत हे आरामात टिकतात. तर आता आपण हे तळून बघूयात. तर बघा, त्यासाठी तेल गरम करून घ्यायचे आणि तेलामध्ये टाकल्याबरोबर कुरकुरे अगदी मस्त खुसखुशीत असे तळून तयार होतात. तर बघू शकता अगदी छान फुलून हे वरती आलेले आहेत आणि मस्त पांढरे शुभ्र असे हे कुरकुरे आपले इथे तयार झालेले आहेत आणि खायला देखील अतिशय कुरकुरीत मस्त खुसखुशीत लागतात, अजिबात कडक लागत नाहीत. तर मंडळी, आहे ना अगदी सोपी रेसिपी आणि नवीन काहीतरी, त्यामुळे या सीझनमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. पण हे कुरकुरे स्टोअर करून ठेवताना ते छान एका पॉलिथिनमध्ये किंवा हवाबंद डब्यामध्ये भरून ते व्यवस्थित पॅकबंद करून ठेवले पाहिजेत, तरच ते वर्ष ते 2 वर्ष आरामात टिकतात. तर बघा, अशाच प्रकारे इथे मी काही कुरकुरे तळून घेतलेले आहेत आणि बघू शकता अगदी खुसखुशीत झालेले आहेत. याच्या आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की ते किती मस्त झालेले आहेत. तर करताय ना बनवायला सुरुवात? तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.